नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी आज पण 1 ते 2 दिवसात मला ज्या काही कमेंट आलेल्या आहे त्या मी तुम्हाला वाचून दाखवते आणि त्यांचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे शो करते. ठीक आहे, जर जेव्हा मी ही पिशवी दाखवली होती, ही कापडी शॉपिंग बॅग पिशवी, आणि ही पिशवी खूप जणींना आवडलेली आहे ॲक्च्युली, आणि खूप जणींना म्हणजे ही येत नव्हती शिवता रेडीमेड स्टाईल, आणि यावरतीच खूप छान छान कमेंट आलेले आहे आणि त्याच मी तुम्हाला वाचून दाखवते. तर स्नेहा सतम म्हणून आयडी आहे, खूप छान पिशवी शिवली ताई तुम्ही, मला अशीच पिशवी शिवायची होती पण मला जमत नव्हती, आता नक्की बनवून बघेन, धन्यवाद. तर मनापासून धन्यवाद स्नेहा ताई. त्याचबरोबर अजून एक कमेंट आहे, वैशाली गोरे म्हणून आयडी आहे, खूप छान मस्त बनवलं, खरंच तुम्ही खूप छान शिलाई दाखवता, मला खूप आवडतात तुमचे व्हिडिओ आणि कमेंट्स वाचून दाखवत जा, माझी पण वाचा, आणि मी वैशाली गोरे नागपूर. तर मनापासून धन्यवाद वैशाली ताई. तसेच या व्यतिरिक्त पण खूप सारे ताईंच्या कमेंट आलेले आहे मला त्याच व्हिडिओ खाली, म्हणजे खूप जणींना ही बनवायची होती ॲक्च्युली, पण त्यांना म्हणजे कशी बनवायची ते माहित नव्हतं. तर माझा व्हिडिओ बघून खूप जणींना म्हणजे अशी पिशवी बनवायची होती आणि त्यांना त्याचा उपयोग झालेला आहे, तर मला पण खूप भारी वाटतं. आणि त्यानंतर सर्वांचा एकच प्रश्न विचारला जाणारा असतो की मी कुठे राहते. तर म्हणजे बऱ्याचशा मोस्टली कमेंट मला असेच असतात की तुम्ही कुठे राहता, तुमचं गाव कोणतं. तर त्याचा कमेंट मी तुम्हाला म्हणजे व्हिडिओ थ्रू पण देते आणि प्लस मी त्या कमेंटला रिप्लाय पण करत असते. तर मी श्रीरामपूरला राहते आणि प्रत्येक कमेंटला पण मी सांगत असते, पण तरी पण नवीन नवीन जे आपल्या ताई जोडले गेलेले आहेत त्यांना माहित नाही मी कुठे राहते, तर त्यांच्यासाठी सांगते मी श्रीरामपूरला राहते. आणि माझा मोबाईल नंबर पण बऱ्याच जणी मागतात, तर मी तो नाही देऊ शकत, कारण की सोशल मीडियावरती कसं आपलं म्हणजे लेडीजचा नंबर देणं त्याचा मिसयूज होऊ शकतो, त्यामुळे मी म्हणजे रिस्क नाही घेत. तरी पण तुम्हाला काही पण माझ्याशी पर्सनली जरी बोलायचं असेल तर तुम्ही मला मेल करू शकता. माझा मेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेल ID दिलेली आहे, आणि किंवा तुम्ही कमेंट्समध्ये पण माझ्यासोबत म्हणजे तुम्हाला जे काही विचारायचं असेल ते विचारू शकता. बरं, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या कापडाचा वापर बघणार आहोत आणि अतिशय सुंदर मी संक्रांतीसाठी वाण म्हणून पण बनवू शकता तुम्ही, प्लस स्वतःसाठी पण बनवू शकता आणि अगदी 5-10 ते 15 मिनिटात बनवून तयार होणार आहे. तर चला आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त या दोनच तुकड्यांचा वापर आणि हे आयताकृती कापड कट करून घेतलेला आहे, त्याचबरोबर हे गोणीचा पण कपडा कट करून घेतलेला आहे. त्याचं माप मी तुम्हाला मोजून दाखवते. 10 इंच लांबी आहे, ठीक आहे, आणि रुंदी आहे 6.5 इंच. तर 10 बाय 6.5 इंचाचा आपण हा आयताकृती कपडा कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी हे कापड पण कट करून घेतलेलं आहे आणि दोन कपडा आहे ते, आणि त्याला अस्तरसाठी पण मी इथे दोन कापड कट करून घेतलेले आहे. तर सर्वात खाली आपण अस्तर ठेवून घेत आहोत.
अशा पद्धतीने, म्हणजे सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि त्यावरतून आपण हा घेतलेला डिझाईनचा कापड आणि अशा पद्धतीने चारही बाजूने मी हे स्टिच करून घेते आणि त्यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून हे दोनही पार्ट आपण तयार करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून हे तीनही पार्ट जोडून घेतलेले आहे, अस्तर, गोणी आणि हा वरतून आपण डिझाईनचा कपडा घेतला होता तो. आणि ह्या दोनच कापडांपासून आपण हे pouch बनवणार आहोत. तर त्यानंतर जिकडनं आपली 10 इंच लांबी आहे त्या साईडने मी वरतून 1.5 इंचावरती एक मार्क करून घेत आहे, म्हणजे 1 आणि वरती 5 लाईन. ठीक आहे, जवळून दाखवत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी ही पूर्ण 1.5-1.5 इंचावर मार्क करून इथे एक लाईन ड्रॉ करून घेत आहे आणि त्यावरतीच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी एक झीप घेतलेली आहे, ही टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते, 5 रुपयाला मिळते ही. तर ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. अगोदर अशी स्टिच करायची आहे आणि त्यानंतर अशी. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल, तुम्हाला शिवणकामाचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा. तर बघा अशा पद्धतीने मी यावरती दाब टीप पण मारून घेत आहे, जेणेकरून आपली ही जी झीप आहे ती आपली स्टिचिंग करताना मध्ये मध्ये येणार नाही त्यासाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर वरतून पण आपण जो वरचा 1.5 इंचाचा कपडा कट केलेला होता तो आपण झीपच्या दुसऱ्या साईडने अशाच पद्धतीने लावून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही झीप अटॅच करून घेतलेली आहे आणि याला दोनही साईडने आपण टॉप स्टिच पण देऊन घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने आपण ही झीप लावून घेतलेली आहे. आता ह्या पॉकेटला अस्तरसाठी मी एक कापड घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता आणि तो अशा पद्धतीने ठेवून आपण ही चारही बाजूने स्टिच करून घेत आहोत हे कापड. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपलं हे एक पॉकेट बनवून तयार झालेलं आहे. आता यानंतर आपण अजून एक झीप घेतलेली आहे, ती आपण इथे लावून घेणार आहोत अशा पद्धतीने आणि हा पार्ट असाच ठेवणार आहोत. पुन्हा दुसरा पार्ट आपण अशा पद्धतीने ठेवून असा स्टिच करून घेणार आहोत. ही मधली झीप पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, आणि ही झीप ज्या साईडला ओपन होती तीच ही पण झीप आपली याच साईडला ओपन झाली पाहिजे, जशी ही आहे तशीच त्याच पद्धतीने ही पुढे ओढली की क्लोज होते आणि मागे ओढली की ओपन होते. सेम त्याच एकाच डायरेक्शनने आपण ही झीप अटॅच करून घेत आहोत.
आणि इथे झिपला आपण अशा पद्धतीने दाबटीप पण देऊन घेणार आहोत. ठीक आहे, आणि त्यानंतर हा पार्ट पण आपल्याला सेम असा राईट साईड त्याची खालच्या साईडने ठेवून ह्या झिपवरती आपण हा अटॅच करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती पण टॉप स्टिच देऊन घेतलेली आहे ह्या मेन झिपला पण. आणि ही आपली पुढची आहे ज्याचा आपण वरचा पॉकेट बनवला होता, हा वेगळा कप्पा आहे आणि हा मेन पॉकेट आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर मी हा ह्याच कापडाचा म्हणजे ब्लाऊज पीसचाच कापड घेतलेला आहे. याचा विदाऊट मेजरमेंट आहे तरी पण मी तुम्हाला सांगते याचं माप किती आहे ते. तर याचं माप आहे, मी घेतलेला आहे 5 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 2 किंवा वरती थोडंफार घेतलं तरी पण चालेल, म्हणजे 5 बाय 2 इंचाचा आपण हा कपडा घेतलेला आहे. तो आपल्याला अशा पद्धतीने दोनही साईडने फोल्ड करून असा स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हिची नाडी म्हणा हँडल बनवून घेतलेला आहे आणि ते आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि ही जी फोल्ड बाजू आहे ती आपल्याला इकडे ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि हे बरोबर या दोन्ही झिपच्या मध्यभागी आपण हे ठेवून घेत आहोत हँडल आणि यावरतीच स्टिच करून घेत आहोत. तर बघा मग अशा पद्धतीने मी हे हँडल पण लावून घेतलेलं आहे या कडेला. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा पार्ट अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि आपल्याला ह्या तीनही बाजूने स्टिच करून घ्यायचे आहे. तसेच ज्या कोणी ताई नवीन आले असेल तर त्यांच्यासाठी सांगते, मी या अगोदर पण हळदी कुंकू संक्रांतीसाठी वाणसाठी खूप सारे आयडिया दाखवलेले आहेत. जुन्या कपड्यांपासून, ब्लाऊज पीसपासून, पुन्हा ताटावरचं झाकण कवर, तो म्हणजे कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्ही नवीन असाल तर आणि तुम्ही या अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्या सर्व व्हिडिओंची लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या तीनही साईडने स्टिच करून घेतलेला आहे आणि त्यावरती डबल डबल पण टीप मारून घेतलेली आहे. आता आपण ही झिप ओपन करून हा पार्ट राईट साईडला टर्न करून घेत आहोत, म्हणजे की पलटी मारून घेत आहोत. तर तुम्ही खूप साऱ्या ताई खूप छान छान कमेंट करता, त्याबद्दल मी तुमचे खूप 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 मनापासून आभार मानते. आणि आता संक्रांत झाली, आता हळदी कुंकू वाणसाठी तुम्ही नक्की ट्राय करू शकता किंवा स्वतःसाठी पण शिवू शकता.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने फायनली आपलं हे खूप सुंदर असं हे pouch बनवून तयार झालेलं आहे आणि टोटल याला 2 पॉकेट्स असणार आहेत आणि तुम्ही यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता, वरच्या पॉकेटमध्ये पण तुम्ही मोबाईल ठेवू शकता. आणि त्याचबरोबर हा जो मेन पॉकेट आहे याचा पण स्पेस खूप मोठा आहे आणि यामध्ये पण आपण कुठलंही एक्स्ट्राचं सामान, कॅश वगैरे पण तुम्ही यामध्ये ठेवू शकता. आणि खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण pouchची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. हे तुम्ही स्वतःसाठी पण बनवू शकता आणि प्लस संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे. आणि अगदी म्हणजे 5-10 मिनिटामध्ये हे बनवून तयार होतं. तर ही आहे आपली फ्रंट साईड आणि ही आहे आपली बॅक साईड. जास्त वेळ न लागणार आहे आणि कमीत कमी वेळामध्ये हे बनवून तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. खूप छान अगदी रेडीमेड स्टाईल आपलं हे pouch बनवून तयार झालेलं आहे आणि टोटल याला आपले 2 पॉकेट्स असणार आहेत.